नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर 40वी आहे आणि आपण 600 मादी टाकलेली आहे याच्यामध्ये. तर याच्यापैकी 20 मादी गेली मित्रांनो काल. ते आपण 100 रुपये नगाने दिले आपण प्रतिनग. आणि 11 तारखेपर्यंत जो कोणी येईल त्याला आपण 100 रुपये प्रतिनगाने मादी देणार आहोत. तर 11 तारीख म्हणजे मित्रांनो सोमवारी. तर रविवारी याचं तिसरं लसीकरण आहे 10 तारखेला. तर ते पाण्यातून देणार आहोत. याचे 2 लसीकरण झालेत मित्रांनो. आणि परवा दिवशी आपण यांना एक इंजेक्शन केलेलं आहे ॲमिकेशन आणि हॅविटचं. तर त्याने मर होत नाही मित्रांनो, पक्षी एकदम स्ट्रॉंग राहतो, लवकर कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. तर मित्रांनो, याची विक्री पण चालू आहे आत्ता सध्याला. जर कोणाला अंड्यासाठी जर पाहिजे असतील पिल्लं तर आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो, विक्री चालू आहे. आणि एकदम टॉप क्वालिटीची कावेरी मादी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि आपण मादीच टाकलेली कारण आपल्याला मादीचीच ऑर्डर असते कायमस्वरूपी, त्याच्यामुळं आता 600 मादी टाकलेली आहे. आणि त्याच्यापैकी 20 मादी विकली आपण आणि 10 मॉर्टॅलिटी झाली मित्रांनो 600पैकी. तर चला, तर कोणाला जर पाहिजे असेल मित्रांनो तर जरूर संपर्क करा. याची विक्री चालू आहे आणि एकदम खात्रीशीर माल आहे मित्रांनो कावेरीचा. तर पहा, जर कोणाला पाहिजे असेल, कोणाला आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आणि आपण कुठेही पोहोच करत नाही माल, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी शेडवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farmला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.